चव्हाण सरांच्या हस्ते या सामन्याचा मॅन ऑफ the match देण्यात येत आहे. विजय बोराडे. चांगली क्षेत्ररक्षण मध्ये देखील चुणूक आपल्याला त्यांची पाहायला मिळाली. आहेत स्टेजकडेच आहे कॅमेरा. खूप चांगला खेळ केला आणि सातत्यानं मराठा समाजाचे जिथे जिथे सामने असतील आवर्जून तिथे तिथे आपला प्रतिसाद नोंदवत जा, कारण की ही स्पर्धा आपल्यासाठी आहे आणि समाजाला एकत्रित आणण्याचं काम या आयोजन कमिटीच्या माध्यमातून इथे केलं जातंय.
आताचा बॉल नाही, दोन बॉल असतील ना. पहिला कुठे आहे?
चला फलंदाज पंच देखील मैदानाचा ताबा घेत आहेत. आता जो विजय झालाय ना संघ त्यांना गॅप आहे आणि जो पराभूत झालाय ना संघ रमेश अण्णा मुळे सोशल फाउंडेशन या सामन्यानंतर त्यांचा सामना होणार आहे. तर आपण कुठे जाऊ नका, विनंती असेल. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय दोन्ही पंच मैदानाचा ताबा घेत आहेत.
दुसरा बॉल कुठे? एकाच बॉल खेळले काय? आता नवीन बॉल आले ना. आता हा जुना बॉल नाही का, काय करायचं तुमच्याकडे ठेवा, काय होईल पण तुम्ही काय करायचं नाही. नाही, काय होतंय माहिती आहे का, काय होतंय माहिती आहे का, बॉल तुम्ही प्रॅक्टिसला घेऊ लागले. एक मिनिट, एक बघा इकडे बघा, तुमचं लक्ष बघा, एक वरती जुने बॉल नाही का इथं ठेवून दिले. हां, आता पहिले 4 बॉल कुठे गायब झाले काय माहिती, 3 बॉल गेले बॉल.
पाहायला गेलं तर एक चांगलं आयोजन आणि यूट्यूब स्ट्रीम देखील आपण पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये थेट प्रत्यक्ष प्रक्षेपण Dreamz Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ते पाहायला मिळत आहे. ओके पंच एकच मिनिट थांबायचंय.
तुम्ही जा आता, मी तुम्हाला नाही का ऑनलाईन मारतो किंवा रमेश शेजल पाटील आहेत ना त्यांना टाकून देतो. तो येऊन आला, तो काय फोन उचलत नाही गाडीवर, काहीच प्रॉब्लेम नाही, काही नाही. नाही, इकडे ठेवलं डस्टबिन, या साईडला कुठे ठेवलं डस्टबिन? आला का भैया ऑनलाईन? ते जमतं ना तुला ते स्कोररचं?
चेंडू द्यायचा आतमध्ये, चेंडू.
एकच मिनिट, ऐका.
8 षटकांचा सामना असेल.
कुठं कुठं डोकं लावतो सांग.
पण DFS Patil fighter 12 खेळाडू, चला विनंती आहे. DFS Patil fighters फलंदाजी करणारा संघ.
आला ना फ्री घेऊन आला ना
सर बॅट्समनचे नावं सांगायला 2 प्लेअर पाठवून द्या, एक प्लेअर पाठवून द्या.
त्यांना म्हणा कॉमेंट्री करू शकत नाही म्हणताना असं सांगा, नाही तर मग कॉमेंट्री बंद ठेवा.
जो कोण शेवटी फलंदाजीला जाणार असेल त्याला पाठवून द्या, एखाद्या गोलंदाजाला पाठवून द्या, कारण की
मोबाईलच नाही.
माझ्याकडे माझे प्रश्न फोन चालू आहेत ना.
जाऊ द्या, नेक्स्ट मॅच करू.
इथे नावं कळणं खूप महत्वाचं आहे.
नाही नाही, याच्यानंतरच्या मॅच.
अंपायर्स प्लीज 2 मिनिटं, स्कोरर रेडी नाहीये. स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळतं विकास पवार, नॉन स्ट्राईक एंडला अजय आणि गोलंदाजी मार्गवरती बाबळेश्वर या गावाचा अमोल डुबे आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, जोरदार टाळ्या स्वागत करूया अमोल डुबे. इथे पहा हलक्या हातानं नक्कीच चेंडू खेळण्याचा इथे प्रयत्न केला गेला. शरीर भेदक नक्कीच हा चेंडू होता, कोणती धाव तिथे मिळणार नाही आहे. सातत्यानं आपण जर पाहतोय संभाजीनगर शहरात समाजाला एकत्रित आणण्याचं काम वेगवेगळ्या पद्धतीने ते नक्कीच केलं जात आहे. आणि आज नक्कीच मित्रांनो क्रिकेटच्या सामन्यांच्या माध्यमातून आपला सर्व समाज एकत्रित आलेला आहे. प्रथम पारितोषिक आपण जर पाहिलं विनोददादा पाटील यांच्या मार्फत 51,000 रुपये. त्यानंतर आपण जर पाहिलं 31,000 रुपये नितीनदादा पाटील, त्याचबरोबर प्रितेश जयस्वाल साहेब यांच्या मार्फत जर्सी सौजन्य देखील दिले गेले आहे. दुसरा चेंडू निर्धाव आपल्याला इथे पाहायला मिळतोय. त्याला ठाऊक आहे अमोल दुबे एक चांगला गोलंदाज आहे. सातत्यानं आपण जर पाहिलं रक्षात्मक स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये खेळले जातात. ते पहा, जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न, गॅपमध्ये ढकलून दिलाय. स्ट्राईक नक्की जिथे चेंज होईल, धाव फलक नक्की जिथे खुलताय. एका धावेबरोबर धाव संख्या होती आहे एक धाव स्कोर कार्डवरती. स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत अजय. गरवारे स्टेडियमवरती एक भव्य दिव्य आयोजन आपण असं पाहतोय, मराठा प्रीमियर लीग. इथे पहा बाउन्सर चेंडू होता, निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळते आहे. सातत्यानं निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अमोल अजयसाठी. ते पहा यावेळेस बॅटची कट घेतली आणि तिथे कोणताही क्षेत्ररक्षक नाही आहे. चेंडूचा पाठलाग होतोय, मात्र चेंडू थांबणार नाही. चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. 4 रन, चौकार. या चौकाराबरोबर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 5 धावा. भव्य दिव्य असं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. मराठा समाजाचे देखील टेनिस क्रिकेटमधील भूषण जे आहेत ते खेळाडू आज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये आपल्या संभाजीनगरचा विकास पवार आहे. इथे पहा मोठा फटका, अमोल डुबेला हल्ला चढवला गेलाय. तिथे क्षेत्ररक्षक खूप लांब वरती आहे. चेंडू अडवला जाईल. विशाल बोर्डे वैजापूरचे खेळाडू आहेत, या जिल्ह्यातील ते खेळाडू आहेत आणि 2 धावा पूर्ण नक्कीच केल्या गेल्या आहेत. एका षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
परत नेट बंद पडलं.
नागेश गणेश गोलंदाजाचं नाव कळवायचं आहे.
ऋषभ पवार येत आहेत गोलंदाजी मार्कवरती आणि समोर आहे विकास पवार. पाहिजे कोणता पवार भारी पडतोय. ऋषभ आणि विकास एकमेकाच्या विरोधात आहे. इथे पहा खोलवर टप्प्याचा चेंडू, व्हाईट बॉल पंच कळवतायत. 8 धावा धावफलकावरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आणि
अमोल भैया, आजची मॅच कोणासोबत आहे?
8 षटकांचा सामना इथे आहे. व्हायचं आहे.
सोबत आहे ना?
इथे पहा लोअर फुलटॉस चेंडू तिकडे स्क्वेअर लेग मध्ये चेंडू गेलाय. एक धाव पूर्ण केली, दुसरे धावायचा प्रयत्न केला गेला, मात्र तिथे थांबवलाय अमोलना.
हा बरोबर.
संत गतीने हा सामना चालू आहे.
त्यानंतर मग आमची
सिंगल डबल वरती भर देत आहेत. एक चौकार वगळता अद्याप कोणताही मोठा फटका आला नाही. तो चौकार देखील लिडिंग एज टॉपेज घेऊन चेंडू सीमारेषेच्या दिशेने गेलता. ऋषभ पवार समोर अमोल. देवा समोर दिशेला फटका खेळलाय, तिथे विशाल बोर्डे आहेत. वैजापूरचा एक अष्टपैलू खेळाडू आज देखील नाथ ड्रीप संघाकडनं आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. विकास पवार जाणले जातात फलंदाजी करण्यासाठी, एक अष्टपैलू खेळाडू आहेत संभाजीनगरचे. मोठमोठे स्पर्धा नक्कीच त्यांनी गाजवल्या आहेत. आज पाहायचंय कशा प्रकारे खेळ करतायत. इथे पहा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र जमिनीला समांतर हा फटका. ते क्षेत्ररक्षक आहे. एक सिंगल. संत गतीने सामना चालू आहे मित्रांनो. सिंगल डबल एकेरी दुहेरी धावांचं किती महत्व आहे मागील सामन्यात देखील आपल्याला पाहायला मिळालं असेल. 2 धावांना सामना इथे गमवा लागला. अमोल स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथे पहा फेकी केली गेली, मात्र इथे कोणती हानी नाही. फलंदाज घरट्यात इथे यशस्वी होता आणि डॉट बॉल येतोय. इथे पहा मोठा फटका खेळला गेलाय डीप मिडकरच्या क्षेत्रात. तिथे किरण खोबरे आहेत, चेंडूवरती येतील, अडवतील आणि फेकतील. तोपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. 2 धावेबरोबर स्कोर कार्ड आपण पाहतोय मित्रांनो. 13 धावा स्कोर कार्ड वरती. इथे पहा पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, थोडासा फुलटॉस चेंडू होता, त्या चेंडूचा फायदा इथे घेता आला नाही आणि डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. षटक समाप्त नक्कीच इथे होतोय. 2 षटकानंतर धावसंख्या आपण पाहतोय 13 धावा. पहिल्या षटकात 7 धावा आल्या होत्या, त्यानंतर 6 धावा खर्च केल्या आहेत.
पाहतो मित्रांनो, सकल मराठा समाज संभाजीनगर आयोजित मराठा प्रीमियर लीग या स्पर्धेचा मानकरी कोण होईल? आजचा तिसरा दिवस आहे आणि टोटल 20 संघांनी नक्कीच इथे आगळा वेगळा एक फटका आपल्याला पाहायला मिळाला विकास पवार यांच्या माध्यमातून. जी गती आहे ना चेंडूवरती ती नक्कीच इथे आपल्याला पाहायला मिळते. याचा उपयोग करायचा प्रयत्न केला होता. या ठिकाणी आगमन होते आमचे नकुल मेजर सर, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. इथे पहा पुढे सरसत फटका खेळण्याचा प्रयत्न, यष्ट्यांच्या खूप जवळून हा चेंडू गेलाय आणि इथे पहा बॅक टू बॅक निर्धाव चेंडू विकाससाठी. विकासला नक्कीच जाळ्यात बांधून ठेवलं गेलं अमोल डुबे आणि गोलंदाज ऋषी पवारनं. नकुल मेजर देखील फलंदाजी करू शकतात, ते देखील इन ऍक्शन काही वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेस पहा बॅटची कड आणि ते होती संधी, संधी गमावली आहे. विकास पवार सारख्या फलंदाजाला जीवदान इथे दिलं गेलंय. झेल सोडलाय तो पण विकास पवारचा. धावफलकावरती धावा आपण पाहतो 14 धावा स्कोर कार्ड वरती. पाहायचंय अमोलची बॅट शांत आहे. अमोल वर्सेस अमोल असा सामना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. काय करामत करेल अमोल? इथे पहा पॉइंटच्या डोक्यावरून इथे कट केलाय चेंडू, क्षेत्ररक्षकाला हुलकावून इथे चेंडू जातोय डीप पॉइंट सीमारेषेच्या बाहेर. 4 रन, चौकार. चव्हाण सर कळवतायत it's a 4 run, it's a boundary. आणि काय लाजवाब असा फटका खेळला होता. ऍक्शन रिप्ले मध्ये देखील आपण पाहू शकता कलात्मक असा फटका. थोडासा शॉर्ट पिच चेंडू पाहिला होता आउटसाइड the off stump आणि त्याच्यावर भरपूर प्रहार केला. चेंडू जणू कापलाय आणि पॉइंट क्षेत्राच्या बाहेर नक्कीच इथे पाठवून दिलाय चौकारासाठी. धाव फलक आपण पाहतोय 18 धावा स्कोर कार्ड वरती. तिसरं षटक प्रगती पथावर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यावरून प्रत्येक जण ही स्पर्धा खेळण्यासाठी आला. यावेळेस पहा प्रतिउत्तर पहा, वेगवान चेंडू टाकला होता मात्र दिशा चुकीची होती. पुन्हा एकदा पंच कळवत आहेत it's a wide delivery.
19 धावा धावफलकावरती. संभाजीनगर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यावरून, गावातून, तळागाळातून प्रत्येक मराठा समाजाचा खेळाडू ही स्पर्धा खेळण्यासाठी आलेला आहे. हे चौथं वर्ष आहे आणि आजचा तिसरा दिवस मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. अमोल डुबे इथे पहा, कव्हरच्या दिशेला यावेळेस फटका खेळला गेलाय. तिथे क्षेत्ररक्षक आहे, एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे पहा 2 धावा पूर्ण केल्या गेल्या आहेत. जिथे एकच धाव व्हायला पाहिजे होती तिथे रनिंग बिटवीन the wickets पहा किती सुरेख आहे विकास आणि अमोलची. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या आहेत. 2 धावा घेतल्या नाही तर चोरल्या मी नक्कीच म्हणेल. 21 धावा स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळेल. अमोल पुन्हा एकदा अमोलसाठी. इथे पहा बॅट चिकड आणि यावेळेस पुन्हा एकदा झेल सोडलाय. 2 जीवनदान 2 खेळाडूंना, एक जीवनदान दिलं ते विकास पवारला आणि एक जीवनदान दिलं ते अजयला. जीवनदान किती घातक ठरू शकतात हे येणाऱ्या काळात तुम्हाला कळेलच. आयुष्यात जर तुम्ही एखाद्याला जीवदान दिलं तर आयुष्यभर तो तुमचा ऋणी राहील. एखाद्याचा तुम्ही जीव वाचवला, आयुष्यभर त्याच्या जीवनावर तुमचा टॅग लावून नक्कीच तो फिरेल. पण जर मैदानाच्या आतमध्ये तुम्ही कोणाला जीवदान दिलं ना तर नक्की त्याचे वाईट परिणाम मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला भोगावे लागतील. हे जीवनदान खूप हानिकारक आहे क्रिकेटमध्ये. तुम्हाला सामना देखील गमवा लागू शकतो. नवीन गोलंदाज आपण पाहतोय किरण खोबरे मैदानाच्या आतमध्ये. हा देखील बाभळेश्वर गावाचाच खेळाडू आहे. शिर्डीजवळ बाभळेश्वर गाव आहे आणि राहता तालुक्यात बाभळेश्वर गावात हा खेळाडू आहे आणि आज स्पर्धा खेळण्यासाठी संभाजीनगरमध्ये दाखल झालाय. पाहायचंय काय करतो आपल्या गोलंदाजीनं. समोर याच परिसरातील एक अष्टपैलू खेळाडू विकास पवार. पाहायचे काय करामत करेल विकास. समोर किरण आहे. पहिला चेंडू ब्लॉक चेंडू टाकला होता, समोर दिशेला खेळला, एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू चाललाय. विशाल बोर्डे चेंडूवरती धावत पळत आलेत, चेंडू अडवलाय, फेकलाय, तोपर्यंत 2 धावा नक्कीच पूर्ण केल्या गेल्या. नकुल मेजरनं नक्कीच बाहेरून आवाज दिला, सिंगल डबल चालू ठेव. त्यांना ठाऊक आहे टर्फ विकेटची नक्कीच किमया त्यांना माहित आहे. इथे षटकार चौकार जाणं अशक्य नाही आहे, थोडं अवघड आहे. मात्र सिंगल डबल ज्या धावा आहेत ना एका चांगल्या टोटलवरती नक्की तुम्हाला जाऊन ठेवतील आणि समोरच्या संघाला आव्हान देण्यासाठी नक्कीच तुम्हाला उपयोग पडेल. यावेळेस पहा कट केला आहे तिथे क्षेत्ररक्षक आणि ते पहा शेवटच्या सनी नक्की चेंडूला अडवलं गेलाय. चेंडू थांबवलाय. एकच धाव नक्कीच त्या चेंडूवरती मिळाली आहे.
किरण खोबरे समोर अजय आहेत. सलामीची जोडी अजूनही भेदता आली नाहीये. 2 संधी निर्माण केली होती अमोल डुबेनं, पण त्या संधीचं सोनं करता आलं नाहीये. पाहायचं पुन्हा एकदा किरण अजयसाठी. यावेळेस पाहत स्लोवर चेंडू, गतीमध्ये परिवर्तन, बॅकअप the hand नक्कीच चेंडू इथे आपल्याला पाहायला मिळाला. यष्टीरक्षणामध्ये देखील बदल झालेला आहे. अमोल डुबे यष्टीरक्षणासाठी आलेला आहे आणि पाहायचंय आता धावांना नक्कीच रोख लावली जाईल का, कारण की 3 चेंडूंमध्ये आतापर्यंत फक्त 3 धावा दिल्या गेल्यात. पहिल्या षटकात धावा खर्च केल्या अमोलनं 7, त्यानंतर ऋषभनं 6, त्यानंतर पुन्हा एकदा अमोलनं खर्च केल्या त्या 8 धावा. सातत्यानं निर्धाव चेंडू, बॅकअप the hand जे गतीमध्ये परिवर्तन करतोय किरण, इथे नक्कीच फलंदाज समजू शकत नाहीये, थोडंसं अवघड जात आहे आणि नक्कीच इथे अभ्यास करावा लागेल फलंदाजाला. जर किरण खोबरेच्या गोलंदाजीवर मोठमोठे फटके खेळायचे आहेत, किरण खोबरेला ओळखायचं आहे, तर नक्कीच इथे अभ्यास करावा. यावेळेस पहा अभ्यास केला, लांबून चेंडू ओढला, गॅपमध्ये चेंडूला नक्कीच पाठवलाय. तिथे क्षेत्ररक्षक आहे, 2 धावा नक्कीच पूर्ण करतील आणि या धावा खूप महत्वाच्या आहेत. सिंगल डबल थेंबे थेंबे तळेसाचे, बूंद बूंद से सागर बनताय असं म्हटलं जातं. आणि 5 धावा आतापर्यंत 5 चेंडूमध्ये आलेल्या आहेत, म्हणजे 5 चेंडूमध्ये 5 धावा आल्या, एक्सेप्टेबल आहे. पाहूया अजय काय करेल. इथे पहा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा पुढून चेंडू कट केलाय, षटक देखील संपताय आणि 4 षटकाच्या समाप्तीनंतर 26 धावा धाव फलकावरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. 26 रन्स. चला पाणी पाठवा फलंदाजाला, उन्हाचा तडाखा खूप आहे. नकुल मेजर आपला 12वा खेळाडू असेल तर पाठवा आतमध्ये, प्लेइंग 11 जरी पाठवलं तरी हरकत नाही. इथे पाणी आहे, मग पण आहे, उन्हाचा तडाखा आहे, खेळाडूंना पाणी पुरवा विनंती असेल. क्षेत्ररक्षण करणारी टीम आपलं देखील थोडंसं पाणी असेल तर फलंदाजी करणाऱ्या फलंदाजाला द्या.
भाई पाच बॉटल घेऊन इथं आहे बॉटल, काय पाहिजे बॉटल?
पाण्याची सोय आहे, चांगलं दर्जाचं पाणी देखील आपल्याला मिळालं गेलं आहे. आणि ही स्पर्धा 1080 पिक्सलमध्ये यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहू शकता Dreamz Eye या वाहिनीवरती. या नक्की Dreamz Eye या वाहिनीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवनवीन क्रिकेटचे अपडेट जाणून घेण्यासाठी या Dreamz Eye या वाहिनीला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. ब्रॉडकास्टिंगचं एक दर्जेदार प्रक्षेपण करणारी ही वाहिनी आहे. मैदानाच्या आतमध्ये रोहित विनंती असेल. 26 धावा स्कोर कार्डवरती, 4.